हो, कुठे चालले? थांबा ना 5 मिनिट, भाजी होईल.
चटणी भाकर खाल्ली मी, मला गावात काम आहे, टाइम नाही मला, तो चलून दामानी.
काय हो, सकाळपासून मी कामं करायची, मरमर मरायचं. हा, लवकर उठा, घरातलं करा, शेतातलं करा, सावड हिच्या तिच्याबरोबर सावड मी करायचं. हाय का कधी तुमचं शेतात पाऊल? हा, नटायचं आणि लगेच बोंबलं थिंडायचं गावात.
दम घे जरा, मला बी काहीतरी बोलून दे. सगळं एकदाच बोलत ती.
काय ऐकू?
अगं 4-5 दिवस थांब जरा, मग बघ. मी काय एकदा चेअरमन झालो ना, मग विचारायचंच नाही. हा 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 हा.
हो, ऐका ना, ते सोयाबीनचे पैसे जे खिशात घालून हिंडून उधळताय ना गावात, ते इकडे द्या मला, कानातले करायचे.
कानातले?
हा.
अगं काही दिवस थांब फक्त, तुला कानातलं, गळ्यातलं, नाकातलं, हातातलं, पायातलं, अजून काय असेल ते सगळं करतो.
7 वर्ष झाले तर हे ऐकते तुमचं. किती वर्ष? 7 वर्ष. हाय साधा मिक्सर तरी आहे का घरात? हे वाटून वाटून हात दुखतोय माझा.
काय हात दुखतोय? अगं ती मिरची आणि चुलीवरची भाकर खायला लोक पैसे देतात तरी मिळत नाही टाइमवर त्यांना, आणि मलाही खायला मिळतंय. काय नशिबाने मी, काय गुणाची बायको मिळाली मला, आहे की नाही?
राहू द्या तुमचं गुणगान तुमच्याकडे. मला माहिती नाही ते पैसे द्यायचे आणि मला कानातलंच करायचं आणि मला द्यायचे आजच.
बरं ऐक, मी जरा महत्वाच्या मीटिंगला चाललोय. उगाच जायच्या टायमाला आहे ना, तुला हजार वेळा सांगितले खोडा नको घालीत जा म्हणून.
काय भातोडा माणूस आहे बाई.
चल वाटून घे पाटापाटा, टाइम नाही मला.
आय आणि मला पैसे पाहिजे सगळे. काय माणूस आहे बाई, बायकोचं काय पडलेलंच नाही याला. खिशात नाही आणा पुढारी म्हणा, नुसत्या पोकळ गप्पा.
पुढारी तोऱ्यात मारतोय उड्या, बायकून नवऱ्याच्या गावभर काड्या. अरे लयच धिंगाणा चालतया नखरा. अरे गावात गोंधळ घरात मुजरा, गावात गोंधळ घरात मुजरा. दिलाची धडकन आली या फिरून, पाहून हिला मन जात या मरून. गावात प्रेमाच्या भानगडी सतरा, गावात प्रेमाच्या भानगडी सतरा. अरे गावात गोंधळ घरात मुजरा, गावात गोंधळ घरात मुजरा.
अली असं काय करते? याला कुत्र बित्र चावलं का काय?
<laughs> आशीर्वाद राहू द्या.
अय, मी आहे ना अजिबात तुझ्या घरी येणार नाही बरं का, ते तुमच्या नवरा बायकोचे भांडणं सोडवायला. तुझी बायको लय डेंजर आहे.
ए म्हणे, प्रेमाचे भांडणं असते ते. तू काय सांगत होतो इथे नांदत बी नाही रे.
अरे मग पायावर कायला पडितो?
मतदान मागायची प्रॅक्टिस करतोय मी, असा मोकळा आहे का पाया पडायला? ते सभापती आहे ना, चेअरमन पदाचं तिकीट देणार आहेत मला, तिकीट. <laughs>
हा, ती तिकीट म्हणजे काय नाटकाचं तिकीट वाटलं का तुला? धर तिकीट, बस खुर्चीवर, बघ नाटक. अरे ते सदानंद भोवते हो.
तू बघच ना आता म्हणे, त्याच्या घरात कशी काडी लावून देतो, नुसते भांडणच. तू फक्त बघत राहा. चल तू माझ्या संग चल.
ओम नमो जी आद्या जय जय सुसंवेद्यात्मरूप देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाची ये द्वारी जयाची ये द्वारी सोन्याचं पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले अंगी ऐसे बळ रेडा बोले करील तो काय नोहे महाराव करील तो नोहे. दम लागला बा त्याच्या आईला. I, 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 I. देवा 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 देवा.
अहो बस करा ना आता, कवा धरून बघू राहिले, नुसती पूजाच चालली तुमची आज सकाळ धरून.
अगं हो दे, थांब जरा, मध्ये एक नको आणू पूजा, थांब 2 मिनिटं.
अहो पण एवढं एवढं काय आज असं कोणता खास दिवस आहे एवढी पूजा चालली तुमची?
अगं तुला नाही कळायचं.
हा कळवा ना जरा, काय चाललंय का तरी, काय एवढी पूजा सकाळ सकाळ?
पण तुला सांग काय उपयोग आहे का?
अहो उपयोग नाही म्हणजे असं कसं उपयोग नाही?
अगं तुला सांगतो, आज लय महत्वाचं काय माया मागं.
असं काय महत्वाचं काम आहे? बरं मला सांगा, ते किशा सांगत होता की तुमच्या ते सोसायटीचं काहीतरी चौकशी होणार आहे म्हणून.
हां. काय? अगं खोटं नाटक तवाच पांगत आणि खरं आहे ना झाकल्या जातं.
हं. हम्म.
अगं ज्याला कर नाही त्याला डर कशाला. आणि तुला एक सांगतो, लोकांचं आहे ना मोसाळ सपदन, पण आपल्यासारखे कुसाळ सपादायचं नाही, लगे लोक बाहेर काढणार. लोकांचं काही मनावर घेऊ नको.
हा ते तर आहे, पण तुम्ही अजूनही सांगितलं नेमकं तुमचं काम काय आज?
आई अशी आलीच मांजरवाणी आडवी. अगं सोसायटीचे इलेक्शन लागले, मी चाललोय सभापतीकडं तिकीट मागायला. आणि एक बघ तुला सांगतो, कोणाला सांगायचं नाही इलेक्शन लागलंय म्हणून आणि मी सभापतीकडे गेलोय म्हणून, आलं का लक्षात?
कोणालाच नाही सांगायचं.
अजिबात सांगायचं नाही. चल.
पण असं आहे तर मग मी साखर घेऊन येते ना, तोंड गोड करून जावं.
हा अगं तो साखर दिली माझी मा विजय पक्का. चल, याला म्हणतात बायको. चल लवकर. आणि एकदा सभापती तिकीट दिलं का मागच्या वेळी मी निवडून आलोच, त्या किशाला त्या सभापतीपर्यंत जाऊनच देत नाही, कारण तो मान्याजवळ घेतला त्या किशाचा काटा केलाच. अगं हे चल ना.
आले आले. बघा आता ना साखर घ्या, गोड तोंड करा आणि एकदम गुड न्यूज आणून घ्या.
हां अगं चांगल्या आनंदाची बातमी आणतो, तू काय घाबरू नको.
तेच.
पण एक काम कर, तू किशा आला ना किशा, त्या किशाला घरात येऊन नको देऊ.
नाही नाही नाही,
तिकडून आला ना तिकडून मागं पाठायचा, नाही तर तो असं कांड करीन ना तो मलाही पण पाडायला बसलाय.
हा मी तेच म्हणते, आजकाल तो तुमच्या लयच मुळावर उठलाय. मला पण.
हा का तू घाबरू नको, ते अर्ध्या आळकुंडान पिवळं झालेलं आहे, त्याला कधीच निवडून येऊ देत नाही मी. हां धरे ठेव आत आणि येतो मी.
हा
हां, आणि ह्या कानाची खबर त्या कानाला नाही गेली पाहिजे, मी सभापतीकडे चाललोय म्हणून.
तुम्ही नाही नाही चालतंय, या तुम्ही.
हां हां.
अय गंगे, तुझा तो हांडा चाललाय ना भरून, तुझं लक्ष कुठे आहे?
अगं मी गाणं म्हणत म्हणत हांडा भरत असते ना, त्यामुळे मला कळत.
ते हांडा बघ की का त्याला धूळ बसली, दूध बीत जा.
अगं तू एवढं आहे तर तू हात फिरून दे की मला.
बर काढते.
मला एक सांग, एवढे मॉडेल बनवून चालले तरी कुठं तू?
तुला काय करायचं का माझ्या पंचायती? तो तो बघ ना काम.
अगं एवढं गोडीत तर बोलते तुझ्यासोबत, का उलटत घुसू राहिली? तुला तर उलटत घुसायची सवयच आहे बाई पहिल्यापासून.
मग कशाला विचारते मला 100 प्रश्न? काढ तुझा हांडा, त्याला तू कोंडीत बसली.
अगं थांब ग, थोडस अजून भरू दे ना.
काय येण्यासारखं करू राहिली तू गंगे? काढ तो हांडा, मला उशीर झालाय, घरी जाऊन काम करायचंय मला.
अगं थांब की, आता तू भांडणावर चालली का?
तुझं नंतर टाइमपास करीत बसतो.
आता थांब ना जरा.
काय भांडणं आले? अगं त्या हांड्याला काय भरायचंय गंगे? तुका डोक्यावर काय पडलं सर करते का?
तुझ्या नवऱ्यासारखी तुला नुसतं घाईच असती का ग?
माझ्या नवऱ्याचा विषय काढायचा नाही बरं का, तू नीट राहायचं.
नवऱ्या मग घाई घाई का करते? जरा थांब ना, थांब थोडं ग, थोडं भरू दे अंडा माझा, थांब.
हा तेच म्हणलं, आडग्यात घुसू नको. गंगे तू हांडा काढ, तो भरलेला हांडा आहे.
अगं दम खा ना जरा, तू एवढी काय उता आलाय तुला, जरा दम काढ.
मला काम आहेत घरी, तुला नसतील.
तुला माहिती आहे ना मला पण लई काम आहेत, मी सगळे काम करूनच असते, मला लई काम असतात, समजलं?
मग इथं पा हापशावर येऊन टाइमपास करती. निघ.
निक पिक्काच काय म्हणली तू? निक का म्हणती?
अगं तू काय अशी काय करू राहिली तू गंगे? तू सगळं प्रेमाने बोल राहिले मी.
निक का म्हणती? माझं नाव घेऊ नको. आणि निक का, निक का म्हणती तुम्हाला?
झाला ना तुझा हांडा भरून, कशाला तोडायला देते बाई तू?
मला एक सांग, आधी मी पाणी भरत होते की नाही?
अगं झाला ना मग भरून झाला म्हणता काढला ना
अगं पण त्याला धुत होते ना मी.
बाई. त्याला घरी जाऊन आंघोळ का घाली ना, पण मला भरू दे आधी हांडा.
तुला काम नसन, मला पण लई काम आहेत, कळलं का?
अय माझ्याकडेच काढू नको तू, समजलं ना? तू स्वतःच बघ.
आणि हात करून बोलती का तू?
नीट बोल, नीट बोल.
हात करून बोलती का तू? हात करून का बोलती?
तेच म्हणलं नीट बोलायचं, उगाच नाटकं नाही करायची.
हा बाई खरंच तो तुझा नवरा आणि तू, तुम्ही ना एक सारखेच आहेत, नुसते भांडकुदळ.
किती वेळचं बघते. तू माझा नवरा का काढतीये? तुझा नवरा बघ ना,
मग काय बाई, माझा नवरा ना लय देवा आणि एकदम शांत आहे, कळलं का?
हाय ना, मग त्याला देवघरात पूजून ठेव. माझ्या नवऱ्याचं काढू नको, ते माझ्या नवऱ्याचं बघन, माझ्या नवऱ्याचं बघन.
हा ते मी पूजीनच आणि मी पूजितच असते, मी माझ्या नवऱ्याला पूजितच असते, कळलं का?
तेच म्हणलं मी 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 कमवते, मी माझ्या नवऱ्याला पोशिते.
तुझ्या नवऱ्याला का?
तुझा नवरा नाही ना?
अगं आम्ही सगळं तेच करतात, कळलं का?
हा राहू दे तुझ्या नवऱ्याचं भूषण.
हा नवऱ्याला पूजणारी.
तुला तुझ्या नवऱ्यात भूषण आणि मला पण आहे.
मग काय एवढं? अगं एवढं टाइम पासून नुसतं इलेक्शन लढतोय तुझा नवरा, काहीतरी केलंय का त्यांनी?
अगं बाई राहू दे ना, तुझाच नवरा होऊ दे खासदार आमदार काही चेअरमन व्हायचे हो दे, त्याला पुजारी पार त्याला शेंदूर बिंदूर लावून पूजून ठेव, मला काय घेणं देणं आहे?
होईनच मग, आणि होणारच आहे. शेंदूर नाही, सगळं सगळे ना गाव त्याला शेंदूर लागेल, कळलं का?
हा मग निघ बाई, नको डोकं खाऊ माझं, थोबाडाला लागती, कोणाशी नीट बोलत नाही.
स्वतःच्या नवऱ्याला तर काही येत नाही, नुसता मधी मधी करतो. आणि तू तशीच मधी मधी करायला लागली माझ्या हांड्याच्या.
ए बाई तुला भांडण करायला मीच भेटले का? निघ ना,
मधी मधी निघ म्हणजे काय? निघ कोणाला म्हणती?
निघ ना, जा त्या चेअरमनला घेऊन ये भांडायला.
निघ कोणाला म्हणती तू? निघ कोणाला? तू ये ना तुझ्या नवऱ्याला घेऊन येते का?
मला गरज नाहीये, मला गरज नाहीये.
माझा नवरा लय शांत आहे बाई, मी तुला एकटी ना लय झाली तुझ्यासाठी, कळलं का?
मग मी पण एकटी लई झाली. हा चल काढायचा तो हांडा लगेच, हांडा काढायचा, जास्त नाटकं करू नकोस.
जास्त मधी मधी करू नको, हंडा हंडा करू नको, माझा नंबर आहे, कळलं का? हो बाजूला चल, सरक सरक बाजूला.
काय हो बाजूला, हांडा भरलाय तुझा, हांडा भरलाय, काढायचा तो पटकन.
काय अगं हे तुला पटत आहे का?
तुला बाजूला हो म्हटलं कळतं का? हा कळतं का तुला बाजूला हो म्हटलेलं?
ऐक ना, मी खरं माझा ना नवऱ्याला बोलून घेऊन तुला मी आत्ताच सांगत आहे.
तुझा नवरा आहे ना चेअरमन आहे म्हणून नाटकं नाही करायचे. अय समजलं ना?
ए अगं हाईच आहे मग त्यो, माझ्या नवऱ्याविषयी काही बोलू नको, कळलं का?
चल निघ. किती वेळची बघते तू, हा किती वेळची बघते तुझे नाटक?
चल. पटत आहे तुला, कळत का?
हा
खरंच तू तुझा नवरा ना एक सारखेच आहेत बाई, काही काम नाही तुम्हाला, खरं काही काम नाही.
माझ्या नवऱ्यावर जाऊ नको, थोबाड फोडीन इथं तुझं.
गप बस, माझं थोबाड फोडशील का तू?
हा माझ्या नवऱ्या कस काय जाती?
फोडून दाखव, फोडून दाखव.
तुझ्या घरी पळीभर खायला येतो काय तो?
आली माझं नाव, मग काय माझा नवरा येतो का?
हा काय माझ्या नवऱ्याचं? हा अगं तू माझ्या नवऱ्याचं एवढं नाव घेते, तुझं स्वतःच्या नवऱ्याचं पण घेत नाही.
काय येतो तुझ्या? अगं तुझ्या नवरा
बर काय हा काय हांडा भरायचे का त्या हांड्याला आंघोळ घालायची? निघ.
ते मी माझं काही करीन, कळलं का?
हा मग निघ, नको वाच वाच कुत्री.
आणि भरत बस हांडा, आणि तुझा हांडा लई छान आहे, तसं नको.
किशा, अरे तुझ्याकडे साधी दोन चाकाची गाडी बी नाही राव, पायी पायी चाललोय आपण तिकीट मागायला.
हा हा अरे म्हणे शून्यातूनच सुरुवात होत असते बाळा.
किशा, तू खरंच एवढा मोठा होशील का रे?
हा अरे म्हण्या, हम जिद ना छोडेंगे, लढेंगे फिर देखेंगे. चल तू.
अडवे किती वेळ झालाय तुला? हं? फोन करू करू दमलाय, तिकडं सभापतीकडे जायचंय, दिलं सोडून. कुठे हिंडत होता रे?
चला चला लवकर चला ना मग.
हं, चल बस गाडीवर. थांब जरा, मला बस दे. घेता येईल आहे. अरे काय गाड आहेस का?
अहो दाजी, तुम्ही आताच पडले तर पुढं काय होईल?
थांब, चल कर चालू. चांगल्या कामाला आलं का उगा बायकोचा भाव आहे म्हणून ऐकून घेतोय, नाही तर तू सांभाळायच्या लायकीचा आहे होय रे.
बसा दाजी.
कर चालू. केले का?
हा थांबा, आपण पडती असं काम आपलं चांगलं काम आहे ना.
हा हा चल.
अरे सदाचं काय घेऊन बसला, अख्खं गाव आपल्या बरोबर आहे.
अरे सभापती काय म्हणते, सदाचं काही खरं दिसत नाही, 100% तुला तिकीट भेटल.
हा हा
होय पुढं.
अरे तू हो ना पुढं.
नाही नाही यार, तिकीट तुला पाहिजे, मी काय जाऊ पुढं, तू पुढं होय.
अरे कार्यकर्त्यांनी नेहमी पुढं जायचं असतं म्हण्या, आणि नेत्यांनी मागं थांबायचं असतं. हो पुढं.
अरे तू अजून कुठं नेता झालाय, तू बी कार्यकर्ताची, होय पुढं.
ए, थांब, ए, थांब.
या लवकर इकडं.
हा, आलो आलो आलो. चल.
राम राम.
बोल, काय काम आहे तुझं?
तू बोल ना.
तू बोल.
अरे बोल ना.
तू तिकीट मला पाहिजे तुला, तू बोल.
तू कार्यकर्ता आहे ना, बोल ना.
अरे का बस बोल तू.
बोला पटकन, मला मीटिंगला जायचं आहे.
हा अहो काय नाही सभापती, यंदाच मला चेअरमन पदाचं तिकीट द्या ना. <laughs> हा?
अरे किशा, तुला बँजो पार्टीत खुळखुळा वाजवल्यावानी वाटतंय का हे सोपं एवढं?
अहो ते खुळखुळा लय भारी वाजवतो असं खुलून खुलून.
ह्यावेळेस थांब तू, पुढच्या वेळेस तुझा विचार करू, तू जा आता. ए चला निघा बरं तुम्ही बाहेर आता.
सभापती दिलं असतं तिकीट मग.
तुला बाहेर निघ म्हणून सांगितलंय ना. ए चला काढा बरं यांना बाहेर.
तिकीट आप
चला चला.
आयला किशा, सभापतीने तुला फार खुळखुळा वाजवणारच बनवला रे.
ए म्हणे ग बस, तू बघ पुढं आता मी काय करतो ती. आईला.
काय करणार आहे तू?
हा.
दाजी घाबरच नका, तुम्हालाच पडणार मतदान.
चालतो, काय नको हे करू लगाडी तर. आणि साहेब पुढं लय आगावणपणा करू नको. हां नाही तो यामुळे व्हायचं तिकीट कॅन्सल.
नाही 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 नाही
हां चल.
अरे तो किशोरची माहिती घ्या तुम्ही तेवढी.
हो माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
तो कसा आहे, काय कार्यकर्ता कसा नाही.
हा चालेल, माहिती घेतो उद्या सांगतो तुम्हाला.
हा थोडी माहिती.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी ते आपल्या गावात काळूबाईचं मंदिर आहे ना, त्याला आपल्याला निधी पाहिजे होता.
बर, देऊ निधी, देऊ मंदिरासाठी. हो नक्की देऊ निधी.
नक्की ना? हो हो, मी तेच काय करतो, एस्टिमेट वगैरे करतो आणि तुमच्याकडे देतो पाठवून पंचायत समिती.
बर, निधी देऊ, 100% देऊ.
पण साहेब दुसरं असं एक होतं की मला ती सोसायटी आली ना, त्याचं तिकीट द्या.
हां
हा दाजींना तेवढं.
थोडा विचार करू, थांबा, विचार करून सांगतो.
नाही पण दिलं असतं तर मग.
हा सर, दाजी आमचे नाही का चांगले, तर चांगले करते ना आमचं काम दाजी गावातलं थोडं, त्याच्यामुळे थोडं दिलं असतं तर चांगलं झालं असतं.
नाही पण विचार करू, सांगतो
बरं हो,
बरं चालेल,
हां.
घ्या दर्शन घ्या.
आमचे दाजी खरंच चांगले आहेत.
बरं बरं
चल येऊ का मग?
या.
हा तेवढं निधीचं बघा पण.
हो निधी देऊ, नक्की देऊ.
हो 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 हो.
चला दाजी चला.
त्या दोघांची माहिती घ्या, ते चेअरमन आले ते त्यांची माहिती घ्या, म्हणजे विचार करता येईल त्यांच्याबद्दल आपल्याला. निवडून येतात नाही ते पहा.
हा त्याच्या
का रे
मान्य दिसलं तिथं, मान्य हो चाललाय मान्य.
का कानाखाली मान्य नाही म्हणायचं त्यांना, काय म्हणायचं?
मग मनोहर शेठ
मनोहर सेठ. इलेक्शन जितायचं असलं तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ तरच मारता येते.
जे काही डोक्यावर बर्फ काय
अरे बाजी येडे.
हा बाज
आणि त्यांना काय म्हणायचं?
मनोहर शेठ.
चल.
ओ मनोहर शेठ, या ना.
अंग असं.
हायला आत्ता डायरेक्ट शेठ.
अहो तुम्ही म्हणजे काय साधं गावातलं मोठं प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, काय घाबरायचं कारण नाही. मी काय म्हणतोय, ते तुम्ही सभापतीकडे गेले, ते सभापती काय म्हणले त्या किशाला?
किशाचं काम होईल बहुतेक.
कस काय?
काय?
किशाचं काम होईल.
हे बघा, काही झालं तरी किशाचं काम नाही झालं पाहिजे. तुम्ही काय करू शकता?
आता किशाच्या कामात मी खोळंबा घालू शकतो, त्यात आपला काय फायदा?
त्याची काळजी करायची नाही, मी आहे ना. पण किशा याच्यातून आउट झाला पाहिजे, याच्यासाठी काहीतरी करा.
करतो, डायरेक्ट क्लीन बोल्ड होईल किशा.
नक्की?
नक्की.
ठीक आहे. अरे तू घाबरू नको, पड पाया पड त्यांच्या. हा का असं हा.
झालंच पाहिजे ना आपल्या दाजीचं काम, आधीच सांगतोय.
चला.
करतो, चला.
चल चल.
अय, बाजूला.
दाजी आले निवडून, जिथं तिथं दाजींची चर्चा आली, दाजींच्या नावाला डिमांड आली. ओ दाजी, तुम्ही नादच केलाय ते, ओ दाजी तुम्ही नादच केलाय ते. दाजींची चर्चा इथं तिथं झाली, दाजींच्या नावाला डिमांड आली. ओ दाजी, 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 हा दाजी, ओ दाजी, दाजींचा विजय असो, दाजींचा विजय असो.
वाजव रे फटाकडे विरोधकाच्या दारात, पोळे जाळण धोड संकटात भरात लाव फटाकडे.
वाजतो दाजी.
किशा, शेवटी चेअरमननी तुझ्या बुडाखाली फटाके वाजवलेच रे.
म्हणे थोडी कळ काढ फक्त, नाही त्या भारताच्या बुडाखाली फटाकडे वाजवले ना आणि नाही त्या चेअरमनच्या नाकातून धूर काढला ना, आपलं नाव किशोरानंद नाही लावणार.